नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Govind Jadhav, Rathod MPSC academy, ITI corner, Visava Nagar, Nanded. मित्रांनो, नुकतंच दीपावलीच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि याच दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये सर्वांची लगबग आहे की कोणी नोकरी निमित्त बाहेरगावी असेल, आमच्या महाराष्ट्रात जेवढे काही विद्यार्थी, आपल्या महाराष्ट्रात जेवढे काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करत असतील ते वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. नुकत्याच सुट्ट्या जाहीर झालेल्या आहेत, स्टडी पॉइंट बंद आहेत, क्लास बंद झालेले आहेत. अशा वेळी गावाकडे जाण्याची आपल्याला एक ओढ असते. ही गावाकडे जाण्याची लगबग, गावाकडली ओढ, गावातली माणसं, ते कुटुंब, कुटुंबातला तो उत्साह आणि गावात गेल्याच्या नंतर मित्र मैत्रिणींच्या गाठी भेटी, त्या गाठी भेटीमध्ये आलेला तो आनंद, हे सगळं साजरी करत असताना दीपावलीचा हा दीप पण सगळेजण साजरा करण्यासाठी पण सगळे उत्सुक आहात. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, खास या दिवाळीमध्ये, या दीपावली सणानिमित्त प्राध्यापक अविनाश राठोड सर द्वारा संचलित राठोड MPSC अकॅडमीने आपल्यासाठी काही ऑनलाईन बॅचेस आणलेले आहेत. त्या बॅचेसचा आपण सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. खास सुट्ट्यामध्ये आपल्याला या बॅचेसची सुरुवात करता येऊ शकते. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये जसं दीपावली सणाचं महत्व असतं, या दिवाळी सणाचं महत्व आहे, तो दीप तेवत राहिला पाहिजे. आपल्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी आपण जो दीप तेवत ठेवत असतो, तसाच आपल्या भविष्याचा अंधार एक पोस्ट घेऊन आपल्याला दूर करायचा आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी माणसाची मानसिक तयारी असली पाहिजे. जिथं मन खंबीरपणे तयार होतं त्या मानसिक प्रक्रियेला नाव देतात मानसशास्त्र. म्हणून या खास दीपावलीमध्ये जे आमचे TET साठी परीक्षेसाठी, TETच्या परीक्षेसाठी तमाम महाराष्ट्रातून आमचे जेवढे गुरुजी ही परीक्षा देणार आहेत, 2025 ची ही परीक्षा देणार आहेत आणि काही भावी शिक्षक ही परीक्षा देणार आहेत. खास तुमच्यासाठी प्राध्यापक अविनाश राठोड सर द्वारा संचलित तुमच्यासाठी खास लाईव्ह प्लस रेकॉर्डेड संपूर्ण बाल मानसशास्त्र हा विषय तुम्हाला तुमच्या परीक्षेपर्यंत स्पष्टीकरण, विश्लेषण आणि त्याचबरोबर विषयाच्या व्यासंगासोबत सोबतच तुम्हाला PYQ या सगळ्यासह 30 गुणाचा हा बाल मानसशास्त्र 30 मार्क्स साठी तुम्हाला ठेवण्यात आलेला आहे. यासाठी परिपूर्ण तुम्हाला हा विषय इथं कंप्लीट करून दिला जाईल आणि यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच माफक दर केवळ 299 मध्ये तुम्हाला ही बॅच देण्यात येत आहे. या बॅचचा प्रारंभ सुद्धा झालेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला घरी बसून या विषयाचा फायदा घेता येत असेल. आत्ताच सुट्ट्या झालेल्या आहेत तर आमच्या शिक्षक बांधवांना जे शाळेतून आलेले आहेत, शाळेत दिवसभर असतात, वेळ नाही. मित्रांनो, live plus recorded batch हा विषय रेकॉर्डेड केलेला हा विषय तुम्ही जर एक ते दीड दिवसापर्यंत वाचत राहिलात तर बाल मानसशास्त्र पुन्हा तुम्हाला वाचायची गरज नाही. आणि हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी RathodMPSC ACADEMYने उपलब्ध करून दिला आहे. आणि यासाठी लक्षात घ्या, तुम्हाला प्ले स्टोअर मध्ये जाऊन एक डाउनलोड ऍप करायचा आहे. ऍप कोणता आहे तर तो आहे राठोड अकॅडमी. जर समजा तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर तुम्हाला इथं व्हॉट्सअप नंबर देण्यात आलेला आहे किंवा तुम्हाला टेलिग्राम जॉईन करता येईल. या ऍप बद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही हा ऍप घेऊ शकता आणि संपूर्ण बालमानसशास्त्र तुम्ही कंप्लीट करू शकता. मित्रांनो, त्यानंतर खास तुमच्यासाठी याच दीपावलीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा टेट 2025 जे सेवेत असणारे शिक्षक आहेत आणि ज्यांना आता शिक्षक व्हायचं आहे यांच्यासाठी ही जी परीक्षा ठेवण्यात आली आहे, ज्यामध्ये तुम्हाला क्वालिफाईड व्हायचं आहे, त्यासाठी RathodMPSC ACADEMYने खास तुमच्यासाठी बॅच आणली आहे. Online recorded batch, Guruji batch. ही गुरुजी बॅच तुमची live plus recorded batch असेल. तुमच्या प्रचंड प्रतिसादामुळे ही बॅच अगोदरपासूनच सुरुवात होती आणि ही बॅच आम्ही अगोदर 4999 रुपये मध्ये दिली होती, परंतु आता आम्ही त्या बॅचची फीस कमी करून केवळ ही बॅच तुम्हाला 1999 ही नाही, खास दीपावली निमित्त 1499 रुपयामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच देत आहोत. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे लक्षात घ्या, ही बॅच आपल्या वेळेनुसार कधी पण आणि कितीही वेळा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. महाराष्ट्रातले जेवढे दिग्गज, त्या मराठवाड्यातले जेवढे दिग्गज तज्ञ आहेत ते विषय तज्ञ, या विषय तज्ञाला घेऊन स्वतः संचालक प्राध्यापक अविनाश राठोड सर यांनी अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी आणि जीएस हे सगळंच एकाच ऍप मध्ये तुम्हाला 1499 रुपयामध्ये देण्यात येत आहे. यासाठी आपल्याला प्ले स्टोअर मध्ये जाऊन डाउनलोड करायचा. यासाठी तुम्हाला इथं स्कॅन करण्यासाठी तुम्हाला त्या ऍपचे इथे माहिती देण्यात आलेली आहे किंवा अधिक संपर्क साधण्यासाठी तुम्ही RathodMPSC ACADEMY, ITI corner, Nagar, Nanded इथं तुम्ही ती माहिती उपलब्ध करू शकता. खास तुमच्यासाठी ही गुरुजी बॅच आणण्यात आलेली आहे ती टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती म्हणजे सरळ सेवा भरती करायचा असेल तर या सरळ सेवा भरतीसाठी तुम्हाला समाज सुधारक अर्थात पंचायत राज त्यानंतर इतिहास, या सगळ्या विषयांची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर लक्षात घ्या, त्यासाठी सरळ सेवा भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सामाजिक शास्त्र, TET, सरळ सेवा भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान, म्हणजे यामध्ये तुम्हाला एवढे विषय देण्यात आलेले आहेत. इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, समाज सुधारक, पंचायत राज विज्ञान, हे सगळेच विषय तुम्हाला एकाच ऍप मध्ये केवळ 399 रुपये मध्ये तुम्हाला हा ऍप देण्यात येतो. ही सुद्धा खास दिवाळीसाठी तुम्हाला ऑफर देण्यात आलेली आहे. संबंध महाराष्ट्रातून TET साठी आम्हाला आतापर्यंत प्रचंड प्रतिसाद या साठी, बालमानसशास्त्रासाठी मिळाला आणि गुरुजी बॅच साठी मिळाला. मित्रांनो, याच प्रचंड प्रतिसादामुळं खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव तुमचे डीएड किंवा बीएड केलेले जे आमचे शिक्षक आहेत, ते मित्र मैत्रिणी आहेत, या सर्वांच्या महाराष्ट्रातून सर्वांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलं. त्याच प्रेमाखातीर केवळ तुम्हाला 399 रुपयामध्ये एवढे विषय तुम्हाला देण्यात येत आहेत आणि या विषयामध्ये परिपूर्ण तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स पडावेत हा प्रयत्न इथं केला जाईल. त्याशिवाय तुम्हाला मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर स्पर्धा परीक्षेची तयारी करून तुमचा पूर्ण अभ्यास झालेला असेल तर प्राध्यापक अविनाश राठोड सर द्वारा संचलित RathodMPSC ACADEMY मध्ये तुम्हाला फास्टॅग बॅच सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. फास्टॅग बॅच मधून तुम्ही तुमचे किमान 10 ते 15 गुण वाढवू शकता. अशी एक बॅच, फास्टॅग बॅच, प्राध्यापक डॉक्टर अजय पाटील आणि संचालक प्राध्यापक अविनाश राठोड सर यांनी फास्टॅग बॅच सुरू करून 10 ते 15 गुण कसे वाढले जातात त्याबद्दल ते सखोल मार्गदर्शन करतायत. मित्रांनो, याशिवाय RathodMPSC ACADEMY मध्ये ऑफलाईन बॅचेस चालू आहेत. ऑफलाईन बॅचेसचा इथला प्रतिसाद खूप मोठा आहे. दिवसभराच्या ऑफलाईन बॅचेस चालू असणं आणि त्याचबरोबर इथं स्टडी पॉइंट एकाच छताखाली तुम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या एकाच छताखाली ज्या सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत ते मुलींचं हॉस्टेल, त्याचबरोबर इथेच तुमच्या मेसची सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन कोणतेही लेक्चर तुमच्या वेळेनुसार करू शकता. मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात एकाच छताखाली सर्व सुविधा देणारी महाराष्ट्र राज्यातील एकमेव अकॅडमी RathodMPSC ACADEMY. म्हणजे या अकॅडमीच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी पर्यंत अधिकारी घडून गेलेले आहेत आणि या सगळ्यांचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. खास दिवाळी निमित्त आपल्या आयुष्याच्या ज्या गोष्टीला तुम्हाला पुढे न्यायचं असेल तर लक्षात घ्या, आयुष्य कोणासाठी थांबलेलं नाही, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. मित्रांनो लक्षात घ्या, या शिल्पकाराला घडवणारा कोणीतरी असतो, तो घडवणारा एक चमचमता तो दिवा. या दीपावलीमध्ये तुम्ही जसं आकाश दिवा म्हणून तो दिवा तुम्ही पेटवणार आहात, तसंच आपल्या आयुष्याचा एक पोस्ट घेऊन जो दिवा तुम्ही चमकवणार आहात, लक्षात घ्या, तुमच्या आई वडिलांचे स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे.
तुमचं यश तुमचं, मार्गदर्शन आमचं, यासाठी live plus recorded online offline या बॅचसाठी तुम्ही RathodMPSC ACADEMY, ITI corner, Visava Nagar, Nanded येथे तुम्ही संपर्क साधून आमचे सगळेच व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहू शकतात. आणि यासाठी तुम्हाला प्ले स्टोअर मध्ये जाऊन ऍप डाउनलोड करायचा आहे, तो म्हणजे RMA RathodMPSC ACADEMY. इथं तुम्हाला संबंध माहिती देण्यात आलेली आहे. एकाच छताखाली सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणारा याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये नांदेड या शहरामध्ये प्राध्यापक अविनाश राठोड सर द्वारा संचलित RathodMPSC ACADEMY आजपर्यंत तुम्हाला देण्यात आलेले हे सगळे वैशिष्ट्य आता ऑनलाईनच्या माध्यमातून ऑनलाईनचा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर चला मित्रांनो, याच दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये घरी बसून कमी वेळेमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या सगळ्या बॅचेसचा आनंद घेऊ शकता. संपूर्ण बालमानसशास्त्र live plus recorded, Guruji batch live plus recorded, संपूर्ण सामान्य ज्ञान, इतिहास, समाजसुधारक, पंचायत राज, राज्यघटना, भूगोल या सगळ्या सामान्य ज्ञानासाठी वेगवेगळे ऍप आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि माफक फीस मध्ये हे सगळे ऍप तुमच्यापर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यासाठी या सगळ्या ऍपचा आणि या सगळ्या ऍपच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आयुष्याचा एक नन्ना दीप तेवत ठेवावं. हीच दीपावलीसाठी सर्वांना शुभेच्छा. आणि यायची दीपावली, येणारी दीपावली तुमच्या या आयुष्यामध्ये जसे आनंदाचे क्षण आणणार आहे, तसंच आनंदाच्या क्षणासोबत पुढच्या दीपावलीपर्यंत तुम्ही एखादी पोस्ट काढून खऱ्या अर्थानं पुढच्या वर्षीची दीपावली तुम्ही साजरी करावं. पुढच्या वर्षीची दीपावली अंगावर वर्दी घेऊन किंवा एका खुर्चीवर बसून अधिकारी होऊन जर साजरी करायची असेल तर याच दीपावलीपासून त्याचा शुभ मुहूर्त सुरू करा. आणि शुभ मुहूर्ताला सुरुवात करण्यासाठी RathodMPSC ACADEMYने तुम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय. या सगळ्या प्लॅटफॉर्मचा तुम्ही सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मित्रमैत्रिणींनी त्याचा फायदा घ्यावा ही सर्वांना विनम्र विनंती. यायच्या दीपावलीच्या, येणाऱ्या दीपावलीच्या सर्वांसाठी, सगळ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.